हे पण आपली पोरं थोडी ना अगदी संस्कारी आणि शाम आहेत सगळे मराठी मंडळी.
हं.
आपण पण तेवढेच नालायक, चावट सगळ्याच आहोत.
पण हे काय काय वाटतं जेव्हा अशी उत्तम कंटेंट असतो चित्रपटामध्ये, फ्रेम्स पासून कलाकारांपासून ती कथा, त्याची मांडणी, सगळ्याच तांत्रिक बाजू उत्तम असतात, तेव्हा प्रेक्षकांची हजेरी नसते.
हं, हं. हं, हं.
पण जेव्हा पुरस्कार असतात किंवा फेस्टिव्हल्स असतात त्याच्यामध्ये त्याचं कौतुक.
हं. बरोबर बाजी लागते. हो. त्याला मला वाटतं हेच आहे परत म्हणजे कल्चर नाही आपल्याकडे मग असं म्हणायला किंवा हरवलं आपण ते ओव्हर the years. म्हणजे मलाच फरक जाणवतो ना, जेव्हा शाळा हिट केला त्यावेळेसच्या युथने.
हं.
तेव्हा जे कॉलेजमध्ये जाणारी पोरं होती ती.
अगदी.
आज ती नाहीच आहेत. आज शाळा केला तरी तो कदाचित चालायचा नाही. कारण त्या ऑडियन्सने, त्या वर्गाच्या ऑडियन्सने पाठच फिरवली आहे.
हं.
त्यांना इंटरेस्टच नाही मराठी सिनेमांमध्ये. सो कल्चरलीच डेव्हलप करायला लागेल. आणि म्हणून काय कल्चरल आणि एकदम सांस्कृतिक फिल्म्स का? तर नाही.
हं.
मग आपण animal बघून बघ त्या करून बघितला पाहिजे. मग आपण असे काहीतरी विचित्र जरासं आउट ऑफ the box गेलो पाहिजे.
तुला असं वाटतं तसे प्रयोग मराठीत व्हायला पाहिजे?
हो, म्हणजे दिल्ली बेल्ली कसा होता मध्येच आलेला.
हो.
असे का आपण नाही करत आहे बघ. मग हे एक्स्ट्रीम आहेत थोडेसे. हे पण आपली पोरं थोडी ना अगदी संस्कारी आणि शाम आहेत सगळे मराठी मंडळी.
हं.
आपण पण तेवढेच नालायक, चावट सगळ्याच आहोत. तर त्यांना ते आवडेल ना बघायला.
हं.
ते आपण जरा ते संस्कृती आणि अस्मितामध्ये अडकलोय बहुतेक.
तू तसे प्रयोग करू पाहतोयस?
मला आवडेल म्हणजे मी कदाचित काही पुढचे तसे असतील.
वाह! ते बघणं महत्वाचं आहे. पण आत्ताच्या
हां, कारण आता माझं झालं म्हणजे इन अ वे जर तू माझ्या 6 फिल्मची फिल्मोग्राफी बघितली तर तसं आता काही राहिलं नाही की मी काय करू एक्सप्लोअर मराठीमध्ये.
हां.
तर माझ्याकडे काहीच नाहीये खरं तर मराठीमध्ये करण्यासारखं आता.
हं.
म्हणजे कदाचित मीच एकमेव असेल ज्यांनी एवढं वेगळं वेगळं केलंय.
हो.
आणि तो एक प्रयत्नच होता ना की हे करून बघू, याला ऑडियन्स आहे का बघू, हे करून बघू, याला ऑडियन्स आहे का बघू.
हं.
आणि तो कमर्शियली करायचा प्रयत्न. म्हणजे आजोबामध्ये उर्मिला असण्याचं काय कारण होतं ना, मातोंडकर.
हं.
तिला मराठी सिनेमात तिचा डेब्यू करून आणणं आणि हे टास्क होते हे म्हणजे भरपूर वेळा त्यांच्याकडे जाऊन त्यांना कन्व्हिन्स करणं आलं.
हो.
तसे मग त्या येत आहेत म्हणून तर तसे पैसे उभे करणं आलं. हा जरा त्रास होता त्या काळात.
राइट. राइट.
पण ते करून बघितलं, नाही चाललं असं.
फुंतरू सारखाही विषय तू हाताळलेला आहेस.
फुंतरू पण म्हणजे आता तर AI घराघरात आहे. म्हणजे म्हणजे लिटरली सगळ्या तबक्याच्या लोकांना AI माहिती आहे.
ॲक्चुअली.
असं तू गेलीस आणि कोणा म्हणाल मला नाही माहिती AI काय आहे, असं होणारच नाही.
हं.
WhatsAppच म्हणतंय तुम्हाला AI वापरा आणि तुमचे रिस्पॉन्सेस छान करा.
अगदी. आणि तू कोणत्या साली फुंतरू?
2016.
2016 मध्ये आणली होतीस.
हो, तेव्हा काही हेच नव्हतं. तर ते असं ते पण आहे ना, म्हणजे सिनेमा करताना खूप फॅक्टर्स येतात. आता फुंतरू खूप काळाच्या आधी झाली.
हं.
ती आज असते तर कदाचित बेटर रिस्पॉन्स, आज थोडं आपलं युथ त्याला अट्रॅक्ट झालं असतं.
हं. हं.
जे आता ते बघतच नाही मराठी सिनेमा.
राइट.
आजोबा अजूनही तो प्रश्न तर चालूच आहे बिबट्यांचा.
हो.
म्हणजे तो हे होणारच नाही.
बरोबर.
मुंबईत तर खूप मोठा प्रश्न आहे, बोरिवली आणि या सगळ्या भागात, गोरेगाव, फिल्म सिटी.
हो.
आणि बिबट्यांचा वाढतच जाणार आहे महाराष्ट्रात प्रश्न. तर ते एक दिसलं होतं फ्युचर की हे आहे काहीतरी पुढे जाऊन होणारं.
राइट.
तर याच्यावर आपण केलं पाहिजे. तर
म्हणजे प्रत्येक सिनेमा दरम्यान एक अभ्यासपूर्ण भूमिका, एक दृष्टिकोन ठेवत तू एक, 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 एक टप्पा गाठलास.
हो. मग कारण 3 किंवा 4 वर्षात नाही एक फिल्म करतो.
हां.
तर तो तो ते हा सगळा वेळ त्याच्यातच जातो. ह्याच अभ्यासात जातो.
shyamchi आईसाठी किती वेळ घेतला होतास? तू काय विचार करत होतास कधीपासून? मी ऐकलं तू मला वाटतं शाळा केल्यानंतरपासून तुझ्या डोक्यात.
शाळानंतर लगेच अनाउन्स केली होती.
हां.
shyamchi aai मला तेव्हापासून करायची होती. पण ते आणि मला काय ते दिसलं होतं त्याच्यात. काय दिसलं होतं तर shyamchi aai जे आपण जुन्या फिल्म बघून आपल्या डोक्यात जी इमेज तयार झाली आहे, ती एक 40शीतली 45शीतली बाई वाटते.
राइट. हं.
जी जेव्हा मी वाचलं तेव्हा मला असं कळलं की अरे ही तर खरं तर 25-27 वर्षाची बाई आहे.
हं.
जी कारण 14-15 वर्षी लग्न व्हायची, तर 3-4 मुलं तिला तोपर्यंत झाली होती.
हो.
25 म्हणजे सगळं तुमचं काय म्हणतो प्रेग्नन्सी एरा संपला असं होतं उलट.
हं.
आणि 35व्या वर्षीपर्यंत तर ती गेली होती, म्हणजे वारली पण होती.
हं.
तो हा खूप मोठा मुद्दा होता की एक 27 वर्षाची मुलगी असे जर संस्कार करत असेल तर ते खरं तर हे रुजवायचं होतं इन टुडेज यंग मदर्स, ज्या IT going mothers आहेत.
okay. हां.
तर ते तो आणि असं वाटलं पण होतं की हा तो आमचा ऑडियन्स आहे.
म्हणजे आत्ताच्या काळाचा दृष्टिकोन तू डोक्यात ठेवला होतास, आत्ताच्या काळाचा.
म्हणजे so many mothers are confused ना आता. IT मधल्या समजा ते वर्किंग मदर्स आहेत, त्यांचं अपब्रिंगिंग वेगळं होतं आणि ते सडनली आता वर्किंग झाल्या आहेत, इंडिपेंडेंट झाल्या आहेत, तर त्यांना कळत नाहीये मग आता पोरांना वाढवायचं कसं.
हं.